आयुष्यात बऱ्या वाईट घटना घडत असतात, काही भीतीदायक गोष्टीसुद्धा घडत असतात. माझ्या आयुष्यात अशीच एक भीतीदायक घटना मी अनुभवली आणि ती भीतीदायक घटना माझ्या अंगावर जरी मी ऐकली, शरीरावरती शहारे होतात, हातांची कंपनं सुरू होतात आणि ही गोष्ट खरी आहे आणि हे एकदम सत्य आहे. ही माझ्या मित्रांच्या नातेवाईकांच्या आयुष्यात ही घटना घडली. एकदा असाच माझा मित्र माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, अरे माझी जी नातेवाईक आहेत, काय होतं आहे काय माहिती नाही, सध्या ते एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये मानसोपचार तज्ज्ञ सायकेट्रिक विभागामध्ये ते दाखल आहेत. पण मलाही काही समजत नाही, बघ तुला काय आयडिया आहे का? तसा मी घाबरट नाही आहे, परंतु आता तुम्ही पुढे समजूनच येईल, तुम्हाला पटेल की नेमकं घाबरणं म्हणजे काय. हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, त्या टायमाला त्यांची जी नातेवाईक होती, महिला होती, तिला हॉस्पिटलमध्ये खाटेवर झोपली होती. डॉक्टरांची लवाजमा तिथे होता आणि त्या महिलेला खाटेवरती झोपली होती आणि झोपली असताना दोन्ही हात तिचे असे बांधले होते आणि ती महिला ओरडत होती. ज्या वेळेला मी आणि माझा मित्र असे आम्ही त्या महिलेच्या समोर गेलो, त्यावेळेला त्या महिलेने माझ्याकडे जो कटाक्ष टाकला तेव्हा माझ्या अंगामध्ये एकदम थरकाप उडाला. म्हणजे डोळ्यामध्ये बुबुळं ही दिसतच नव्हती. जी काळी बुबुळं होती ती पूर्णतः पांढरी होती आणि माझ्या अंग एकदम थरथरायला लागलं. म्हणजे ही घटना बघतासनी, परंतु त्या महिलेनी त्यांचे जे नातेवाईक तो होता त्याला बरोबर ओळखलं, त्याला नावाने हाक मारली, परंतु तिची जी हालचाल, अंगविक्षेप हा काही विचित्रच होता. माझं काय तिचे पुढे जाणं धजावलं नाही, मी तसं लांबूनच बघत होतो. परंतु त्या गोष्टीबद्दल माझ्या मनात काहूर निर्माण झालं, सारखे विचारचक्र चालू झाली शरीर आणि त्या विचारांचं आंदोलन एवढी वाढली की ती सगळी घटना झाल्यानंतर डॉक्टरांनी मधल्या काळामध्ये त्या महिलेला इंजेक्शन दिलं. इंजेक्शन ती महिला शांत झाली, झोपली. त्याच्यानंतर मला ते चक्र रात्रभर चालू होतं. दुसऱ्या दिवशी तेच चक्र सतत चालू, डोळ्यासमोर तीच महिला, तेच चित्र, तेच डोळे जे पांढरे पांढरे झालेले आहेत, निस्तेज डोळे बोलतात तसे, बुबुळं नसलेली. आणि ते चक्र चालू असतानाच परत दोन चार दिवसानंतर त्या महिलेला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करण्यात आलं. तब्येत थोडी बरी आहे, व्यवस्थित आहे असं सांगण्यात आलं. असे दोन चार दिवस निघून गेले आणि परत माझा मित्र म्हणाला, अरे बाबा आपण घरी जाऊया, बघ काय ते. माझे काय धीर होत नव्हता, तरी पण मी देव धर्म या विषयावरती मी तिकडे जास्त लक्ष केंद्रित करणार आहे, नामस्मरण करणार आहे. त्यामुळे देव आहे तर राक्षस आहे ही संकल्पना माझ्या मनामध्ये रुजू घातलेली आहे. तसाच मी मी बोललो ठीक आहे, देव आहे. मी नामस्मरण केलं देवाचं आणि तिकडे घरी गेलो. त्या घरामध्ये ती महिला होती, परंतु घरात जाण्याच्या अगोदर जी वातावरण निर्मिती तयार झाली होती आजूबाजूची, म्हणजे एक वेगळा घरामध्ये दर्प, अशांती, एक भीतीदायक वातावरण, कसली तरी Chahool जी मनात आतमध्ये घर करते. मी आतमध्ये पाऊल ठेवलं मित्राबरोबर, तशी ती महिला एकदम चलबिचल झाली. ती धावायला लागली, इकडे तिकडे सैरवैर पळायला लागली. आपण म्हणू ते मला ते वाटायला लागलं की हे हिच्या अंगात काहीतरी आहे, चाळे आहेत असं मला वाटायला लागलं. आणि ती वेगळी अंग विक्षेप करायला लागली. मग मी काय तिथे काय थांबलो नाही, कारण काय ती गोष्ट बघणे आणि त्या महिलेला पण हात लावणे हे बरं नव्हतं. घरात नातेवाईक होते, परंतु ते वातावरणच असं होतं की तिथे थांबूच नये. मी तिथून काढता पाय घेतला, बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मित्र म्हणाला की बाबा असं असं आहे, मधल्या काळात ती वरून उडी मारायचा प्रयत्न करत होती, तिला हाताने बांधलं, पण आता ती काय बरी, म्हणजे डॉक्टरने सांगितलं की व्यवस्थित होईल, गोळ्या घेतली की तात्पुरत्या स्वरूपात बरं आहे, पण आता ते तसंच चालू होतं तिचं. असे चार पाच दिवस गेल्यानंतर घरातली ती महिला आणि तिचे मिस्टर हे न सांगताच घरातून गायब झाले. मग माझा मित्र आणि मी आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. फोन चालू होता, पण फोन लावला तरी पण ते काय उचलत नव्हते. शोधाशोध केली. मला मुंबईची बऱ्यापैकी माहिती होती, माझ्या मित्राला पण माहिती होती. आम्ही बरेचसे देवस्थानं जिथे अंगातलं भूत वगैरे काढतात किंवा असं काय करत असतील अशी पालथी घातली.
त्या निमित्ताने आम्ही असे काही वेगवेगळे प्रकार पण बघितले, जे भीतीदायक प्रकार देवस्थानामध्ये किंवा दर्ग्यामध्ये जिथे असे काढण्याचे प्रकार आहेत, ते भूत कोणाच्या अंगात आहेत काय, त्यावेळेला ते अंग विक्षेप करणारी माणसं, महिला, डोकं आपटून घेणारे महिला, अशा बघितल्या आणि मनामध्ये एकदम असं एकदम विचित्र काहूर आणि एक मन चलबलित झाली की काय आहे आणि काय नाही. त्यानंतर शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती काय महिला काय भेटायला तयार नाही, नवरा काय फोन काय उचलायला तयार नाही. नंतर असं बोलता बोलता मी बोललो की बाबा अशा अशा मुंबईमध्ये मध्यवर्ती एक ठिकाण आहे, या मध्यवर्ती ठिकाणामध्ये तिथे बरेच लोक येतात, बऱ्याच महिला येतात आणि तिकडे नगारे वाजायला सुरू होते, आपण तिकडे जाऊन बघूया. मग तो गुरुवारचा दिवस होता, मला आठवते तो गुरुवारचा दिवस होता आणि आम्ही तिकडे दुपारी बारा साडेबारा वाजण्याच्या सुमारास तिथे पोचलो. पाठीमागच्या साईडला मला वाटतं खाडीसारखं आहे काहीतरी, पण घाण भरपूर आहे, गर्दुल्ले लोकांचं राज्य आहे तिथे आणि काही लोक तिथे बरीच कालावधीपासून राहिलेली आहेत, छोटे छोटे झोपडे आहेत. अशा या परिसरात आम्ही गेलो, एकदम घाणेरडा परिसर होता. परंतु जिथे आम्ही त्या दर्ग्याजवळ गेलो, त्या दर्ग्याजवळचा परिसर एकदम विषण्ण असं वाटत होतं. तिथे आम्ही एक तरुण मुलगा होता, त्याला भेटलो, त्याशी बोललो, जो अंदाजे एक पंचवीस सव्वीशीतला असेल. त्यानंतर तिथेच एक मुलगी होती, तीसुद्धा अंदाजे पंचवीस सव्वीशीतलीच असेल किंवा वीस बावीस वर्षाची असेल. दुसरा एक वयस्कर माणूस होता, तो एक चाळीस पन्नास वर्षाचा असेल. अशा माणसांशी आम्ही चर्चा केली, बोललो. तर त्यांनी असं तिकडचे मला आम्हाला वर्णन केलं की की इकडून आम्ही बाहेरच जाऊ शकत नाही, इथे आम्हाला बांध बंधन घातलेलं आहे. मी म्हणलं कसलं बंधन घातलेलं आहे? बोला आम्ही इथेच चरितार्थ करतो. कसला चरितार्थ करतो म्हणजे आम्ही इथेच राहतो, इथेच जेवण व घेतो, जेवण करतो, इथेच काही ना काही करतो, आम्हाला इथे काही जेवण वगैरे येतं आणि आम्ही त्याच्यावरतीच उपजीविका करतो, बाकी इथे आम्ही बाहेर हद्द सोडू नाही. तर ह्या गोष्टीवरती माझा अजिबात विश्वास पटला नाही. मी आणि माझा मित्र तिथेच थांबलो आणि आमचा मुख्य उद्देश होता की बाबा आमचे नातेवाईक म्हणजे मित्राचे नातेवाईक यांना शोधणे. तर हे शोधण्यासाठी आम्ही तिथे थांबलो. तेवढ्यात तिथे एक आम्हाला एक महिला भेटली आणि ती बोलली की बाबा इथे एक हिंदू जोडपं येतं आणि ते संध्याकाळच्या सुमारास येतं. मग आम्ही बोललो वाट तर बघूया. मग त्यासाठी इकडे तिकडे आम्ही भरपूर शोधाशोध केली, गर्दुल्ले होते, त्यांना पैसे दिले, चौकशी केली, पण काय मिळालं नाही.
पण ह्या मधल्या कालखंडामध्ये जे आम्ही फिरलो, त्यांची चौकशी केली, हे एकदम अविश्वास पटणारं होतं की जे म्हणजे जी ते पुरुष भेटला होता, ती मुलगी भेटली होती आणि ती छोटा मुलगा घेतला आणि असे बरीच लोकं होती जी तिथे तिथेच राहत आहेत असं समजलं मला. आता वेळ आली संध्याकाळची. संध्याकाळी जवळजवळ सहा साडेसहा वाजायला लागले. थोडा अंधार पसरला होता आणि वातावरणामध्ये अशी काही म्हणजे हवेमध्ये एक प्रकारचा वेगळा सुगंध किंवा दर्प किंवा घाणेरडा असं काहीतरी वेगवेगळं असं काहीतरी निर्माण झालं. काही सांगू शकत नाही मी आता इथे वर्णन करणं म्हणजे ते म्हणजे आता मी खरं सांगतोय की खोटं सांगतोय यावर विश्वास तुम्हाला ठेवावा लागेल. कारण काय ही अशीच गोष्ट आहे की ते वर्णन करता येणार नाही. आणि थोड्या वेळानंतर तिथे नगाऱ्यांची वाजायला सुरुवात झाली आणि ते नगारे जस जसे वाजायला लागले आणि तुम्हाला मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं की नगारे वाजल्यानंतर वातावरण निर्मिती अशी भयानक झाली. असे वेगवेगळे आवाज त्या झाडातून वेगळे असं काहीतरी असं बारीक बारीक असं होतंय आणि ते वातावरणामध्ये फिरतंय चारी बाजूनी. आणि ती जी लोकं आहेत, जे मी बोललो ती ज्यांची इंटरव्ह्यू घेतली होती ती ती पंचवीस सव्वीस वर्षाचा मुलगा, वीस बावीस वर्षाची मुलगी आणि तो बा पंचेचाळीस वर्षाचा माणूस, हे लोकांचे चेहरे बिरे आचकट विचकट असे व्हायला लागले. डोळ्यांची बुबुळं जोर जोरात फिरायला लागली, उलटी सुलटी भुवया वर खाली व्हायला लागल्या आणि केस बिस ती जी लेडीज होती ती केस बीस सोडायला सोडले आणि तिने जे काय मान बिन फिरवायला सुरुवात केल्या. आणि तिकडे आजूबाजूच्या वातावरणात बरीच लोकं होती, ते सगळं तसंच करत होती. ते म्हणजे एवढं भीतीदायक आणि भयानक आणि एकदम शहारा आणणारं होतं की बाबा इथे राहावं की न राहावं. परंतु माझ्या मित्रांनी ते थांबवून ठेवलं होतं. हे असेच कुत्र्यांचे आवाज बिवाज तिथे सुरू झाले. कुठून कुत्रे रडायला लागले आणि काय असं काही असं सांगू शकत नाही. आणि अचानक पाठीमागे लोकांची गर्दी जमायला लागली, लोकं यायला लागली आणि त्या लोकांमध्येच त्याचे कोण कोण उलट्या कोलांट्या मारतायत मुली, कोण पुरुष, आणि असे डोकं आपटताय. आणि मध्ये तिथे एक झाड होतं, त्या झाडाच्या मध्येच त्या आजूबाजूला असं काही दोऱ्या बिऱ्या रस्सी बिशी काय काय बांधलं होतं. तिथे आजूबाजूला सगळी लोकं त्या झाडांच्या आजूबाजूला जात होते, अंगारे धुपारे उडत होते. आणि एकदम म्हणजे काय की मला सुद्धा तिथे राहावंसं वाटलं नाही. आणि त्या क्षणाला थोड्या वेळानंतर ज्यांच्यासाठी आम्ही गेलो होतो, ज्या कामासाठी गेलो होतो, ती जी लेडीज आणि त्यांचे मिस्टर अवतरले तिकडे. आणि ती महिला होती, ती महिला येऊन तिने हाताने मला दाख सांगितलं बघा हेच का ते म्हणून. तर माझ्या मित्रांनी बरोबर ओळखलं आणि आम्ही तिथे त्यांच्याशी बोललो. तर तिने आम्हाला असं सांगितलं की मी इथे जवळजवळ पंधरा दिवसापासून आहे आणि आता मी बरी आहे. म्हणजे हे जे प्रकार तिचे होते हे थांबले होते तिथे. म्हणजे हे खरं गोष्ट आहे की ती जी त्यावेळेची परिस्थिती आणि आताची परिस्थिती अशी आम्ही बघितली, परंतु तिकडची वातावरण निर्वाती बाप रे, भयानक, एकदम भयानक की भीती ही अजूनही ते आठवलं अंगावर शहारे येतात आणि मनात ते चित्र निर्माण झालं की भगवंताला हेच सांगणं आहे माझं की असे प्रसंग कोणावर येऊ नको दे, वाईट असो चांगले असो, की ह्यातून फक्त तुम्हीसुद्धा ह्याच्यातून बाहेर पडू शकता, फक्त खंबीर राहिलं पाहिजे. आता आम्हीसुद्धा असे भीतीचा प्रसंग आला तिथे मी सुद्धा घाबरलो होतो. एखादा जो मतिमंद किंवा मानसिक जो रुग्ण असेल, ज्यात अंतर्मन बहिर्मन हे भीतीने घाबरतं, काही जण रक्त बघून घाबरतात, मूर्छा येते, अशा व्यक्तींनी या ठिकाणी जाऊ नये असं माझं तर म्हणणं आहे. कारण काय तिथे कुठेही काय भूत पिशाच्च आहे की नाही आहे काय माहिती नाही, पण अंगात शिरून शिरकाव करू शकतो आणि आपल्या शरीराचा ताबा घेऊ शकतो. कारण काय हे प्रसंग डोळ्यासमोर बघितलेले आहेत की ज्या माणसांशी मी दुपारी बोलतो काय आणि ती संध्याकाळी त्यांची परिस्थिती होते काय. अनुभव घ्या प्रत्येकाने, बघा. मला तर वाटतं की अनुभव घेण्यापेक्षा ज्या माणसांना घाबरतात, जे भीतीदायक घाबरतात, भीती त्यांच्या निर्माण होते आणि ह्या प्रसंगापासून त्यांना एकदम कसं तरी होतं आणि सारखे सारखे विचार त्यांच्या मनामध्ये चालू राहत असतील, तर अशा लोकांनी असे प्रसंग टाळणे हे महत्त्वाचं आहे. गोष्ट इथेच मी संपवतोय.
तर मित्रांनो, तुमच्याकडे पण असे जर स्टोरीज असतील तर आमच्या जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेल I D दिला आहे त्यावरती तुम्ही तुमची स्टोरी पाठवू शकता किंवा इंस्टाग्रामवरती तुम्ही तुम मेसेज करून अ, तुमची स्टोरी पाठवू शकता. जर तुम्हाला असा कॉन्टेंट आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.